नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपल्यापैकी बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला आहे की भारत आणि इंग्लंड यांच्या दरम्यान फ्री ट्रेड ॲग्रीमेंट किंवा मुक्त व्यापार करार जो झाला आहे, त्यामुळं बऱ्याच लोकांना असं वाटतं आणि काही लोक त्यावर मिश्किलपणे टिप्पणी पण करत आहेत की ह्या देशामध्ये ब्रिटनमधून येणारी बियर ही स्वस्त होईल. खरं म्हणजे बीअर स्वस्त होणार आहे की व्हिस्की स्वस्त होणार आहे की रम स्वस्त होणार आहे, ते महत्त्वाचंच आहे. पण त्याबरोबरच हे जे फ्री ट्रेड ॲग्रीमेंट आहे ते नीट समजून घ्यायला हवं, कारण त्याच्यामध्ये आणखीन एक भाग आहे, तो आहे बांगलादेशचा. बांगलादेशमधून भारतामध्ये जे गारमेंट्स येतात, कारण मी जवळपास 12 दिवस बांगलादेशमध्ये होतो, त्यांच्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या 50शी निमित्त बांगलादेशच्या बहुतेक भागामध्ये गेल्यानंतर माझ्या हे लक्षात आलं की बांगलादेशमधल्या गारमेंट्स फॅक्टरीमध्ये भारतातल्या बऱ्याच मोठ्या मोठ्या मंडळींची गुंतवणूक आहे. म्हणजे आता जे टाटा असेल, रिलायन्स असेल, हे जे तत्सम MNCs corporate हे भारतामध्ये स्वस्तात कपडे विकतात, त्याचं कारण बांगलादेश आहे. इथून कपडा घेऊन तो बांगलादेशला पाठवणं, तिथून स्टिचिंग आणि सगळ्या गोष्टी करून भारतात परत आणणं. तर भारत सरकारने आता बांगलादेशमधून जे गारमेंट्स आणि काही प्रमाणामध्ये इतर ज्या गोष्टी येतात त्याला बांध घातला आहे. केवळ न्हावाशेवा, मुंबई आणि कोलकाता ह्या दोन ठिकाणातनंच तो माल येऊ शकतो. बरं, कोलकात्यातनं पुन्हा माल तो पुण्यात आणायचा किंवा दिल्लीमध्ये घेऊन जायचा किंवा मुंबईतनं माल उत्तर भारतामध्ये काश्मीरला घेऊन जायचा, तर तो कर आणि ते सगळे वाहतूक वाढणार आहे. याचा मला असं वाटतं की इंग्लंडबरोबर आपला जो आत्ता व्यापार होतो आहे त्याच्याशी थोडाभूत तरी संबंध असावा. अर्थात फ्री ट्रेड ॲग्रीमेंट हे जे झालं आहे इंग्लंडबरोबरचं, त्याचे तपशील थोडे समजून घेतले की भारत जगाला काय विकतो आहे आणि जगाकडनं भारत काय विकत घेतो आहे हे लक्षात येईल. आणि मग तुम्हाला थोडासा संदर्भ हा अमेरिकेचा भारतावरती असलेला भारत आणि पाकिस्तान संघर्षातला व्यापारविषयक जो दबाव आहे त्याचा अंदाज येईल. आता आधी आपण समजून घेऊ की भारत आणि UK दरम्यान फ्री ट्रेड ॲग्रीमेंट म्हणजे जागतिक पूर्वीच्या ज्या व्यापार संघटना होत्या WTO वगैरे, त्याच्याही पुढे जाऊन दोन देशामध्ये करविषयक प्रणाली अधिक सुकर करण्याच्या दृष्टीनं ह्या दोन देशांनी हा करार केला आहे आणि तो आपण युरोपियन युनियनबरोबर पण करणार आहोत. तो आधी हा करार काय लक्षात घ्या. भारत आणि UK दरम्यान जो मुक्त व्यापार करार झाला त्याप्रमाणे भारत 90% ब्रिटिश वस्तूवरील आयात शुल्क कमी करेल. आता त्या कुठल्या 90% गोष्टी असतील ज्या बियर आणि विस्कीबरोबर आणखी काय असं असेल की जे तुम्हाला ब्रिटनमधून येणारं मेड इन ब्रिटन स्वस्त मिळेल. ज्या 54% वस्तूवरील करमुक्ती आणि 85% वरील वस्तूवरती 10 वर्षामध्ये पूर्ण करमुक्ती दिली जाईल. म्हणजे ह्या ज्या 90% वस्तू आपण आयात करणार आहोत त्यातल्या 64% वस्तूवरची करमुक्ती ही त्वरित आहे, विथ इमिडिएट इफेक्ट. आणि राहिलेल्या 85% वस्तूवरती किंवा त्यातल्या ज्या 85% अशा वस्तू आहेत की ज्या टप्प्याटप्प्याने आपण करमुक्त करणार आहोत. तर UK काय करेल, ब्रिटन काय करेल, तर 90% भारतीय वस्तूवरील आयात, म्हणजे भारतातनं जे तिकडे निर्यात होते आहे त्याला शुल्क माफी देईल आणि त्यामुळं भारतीय बाजारपेठेला, भारतीय वस्तूंना UKमध्ये एक मोठी बाजारपेठ मिळेल. आता याचा परिणाम काय होणार आहे बघा, ज्याचं तुम्हाला उत्तर हवं होतं ना ते हे इथे आहे. बियर नव्हे, स्कॉचवरती भारतामध्ये इंग्लंडमधून येणाऱ्या स्कॉचच्या किमती तातडीनं कमी होणार आहेत. किती कमी होणार आहेत? तर आपल्या इंग्लंडमधून येणाऱ्या स्कॉचवरती आपण 150 रुपये आयात शुल्क होतो, म्हणजे 100 रुपयाची स्कॉच ही 150 रुपयांनी म्हणजे 250 रुपयाला आपण विकत होतो, घेत होतो भारतामध्ये. ती आता 75% कमी झालेली असल्यामुळं ती 100 रुपयाची वस्तू आता 175 रुपयाला मिळेल. पूर्वी जी 250 रुपयाला मिळायची ती 150 रुपयावरती मिळेल. आणि हे स्कॉचचं प्रमाण हे 75% आपण पुढच्या 10 वर्षामध्ये 75%पर्यंत कमी करणार आहोत आणि 10 वर्षानंतर ते 40%पर्यंत कमी करणार आहोत. म्हणजे स्कॉच इथून पुढे तुम्हाला स्वस्तच मिळणार आहे. विथ इमिडिएट इफेक्ट किती आहे? 75% आहे आणि पुढे आणखी 40% त्यात पण घट करणार आहोत उर्वरित राहिलेल्या 25%मध्ये. आता आणखी काय, लक्झरी कार्स, ज्या ब्रिटनमधनं आपल्याकडे लक्झरी कार्स येतात त्या लक्झरी कार्सला 10% शुल्क आपण कमी केलं आहे. त्यामुळं लक्झरी कार्स पण 10% स्वस्त होतील, पण त्यासाठी काही कोटा आपण निश्चिती केलेली आहे. आणि त्याशिवाय कापड आणि गृहसजावट, भारतातलं कापड आणि गृहसजावटीच्या वस्तू ह्या ज्या आपण इंग्लंडला आयात करू, म्हणजे निर्यात करून ते आयात करतील, त्याच्यावरती इंग्लंड हा कर कमी करणार असल्यामुळं 99% भारतातनं जे गारमेंट्स जातं त्याचा थेट परिणाम इचलकरंजीवरती, सांगलीवरती, कोल्हापूरवरती, विदर्भावरती होऊ शकतो, कारण तिकडनं कापसाच्या मोठ्या प्रमाणामध्ये गाठी तयार करून आपण प्रोसेस करून कपडा तयार करतो. तर हे आता होणार आहे की भारताचा कापड व्यापार हा इंग्लंडबरोबर 5 ते 6 टक्क्यांनी वाढेल असं आपल्याला दिसतं आहे आणि म्हणून इथे बांगलादेशचा संदर्भ येतो. भारत हा आता सर्व्हिस सेक्टरमधली इकॉनॉमी आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये 25% वाटा हा सर्व्हिस इंडस्ट्रीचा आहे. ज्या पुण्यात मी आता उभा आहे त्या पुण्यात सगळ्यात जास्त सॉफ्टवेअर्स तयार होतात, त्या सॉफ्टवेअरची विक्री पण जगभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होते. तर आता ह्या सर्व्हिस सेक्टरची जी सेवा आहे ती इंग्लंडला आपण मोठ्या प्रमाणामध्ये विकू शकतो. इथे रोजगार निर्मितीची संधी आहे. UKनं भारतीय व्यावसायिकांना अधिक सुलभ प्रवेश देण्याचं आश्वासन दिलं आहे. त्यामुळं IT, वित्तीय सेवा, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स म्हणजे फायनान्शियल सर्व्हिसेस आणि व्यावसायिक सेवा क्षेत्रातील संधी वाढतील. पण कायदेशीर सेवा, जे लिगल ॲडवाईज आहेत आपले, त्याच्यामध्ये मात्र ही विशेष तरतूद दिलेली नाही.
दोन्ही देशाने सरकारी खरेदी बाजार खुलं करण्याचं मान्य केलेलं आहे. म्हणजे सरकार जे काही खरेदी करतं त्यात भारत पण ब्रिटनचा माल खरेदी करेल आणि ब्रिटन पण भारताचा माल खरेदी करेल गव्हर्नमेंट पातळीवरती. गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस त्याला आपण म्हणतो. आणि भारताचा आंतरराष्ट्रीय पोर्टल याच्यामध्ये ज्या निविदा असतात त्याच्यामध्ये सुधारणा केली जाईल. डिजिटल व्यापार, बौद्धिक संपदा, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स, कामगार हक्क, लिंग समानता आणि पर्यावरणीय मानकावरतीही करारात विशेष लक्ष दिलेलं आहे. म्हणजे इंग्लंडसारखा देश जेव्हा भारताबरोबर करार करतो तेव्हा त्यांच्या दृष्टीनं लोकशाही व्यवस्था आणि सामाजिक मूल्यांच्या दृष्टीनं ज्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, लिंग समानता, जेंडर इक्वॅलिटी वगैरे वगैरे, तर त्याच्यामध्ये किंवा property rights, intellectual property rights, त्याच्यामध्ये पण त्यांनी बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. UK सरकारच्या अंदाजानुसार हा द्विपक्षीय व्यापारामध्ये 25.6 त्यांचं जे चलन आहे त्या चलनामध्ये वाढ होईल आणि UKच्या GDPमध्ये 4.8% हे त्यांचं जे चलन आहे त्याच्यामध्ये वार्षिक वाढ होईल. आणि भारताच्या दृष्टीनं 2030पर्यंत द्विपक्षीय व्यापारामध्ये जो दोन देशातला आहे तो 60 अब्जवरून दुप्पट होऊन तो 210 अब्ज होईल. अर्थात याच्यामध्ये काही चॅलेंजेस पण आहेत. तुम्हाला कळलंच आहे <coughs> की भारत आणि UK दरम्यान हा जो फ्री ट्रेड ॲग्रीमेंटचा भाग झाला आहे त्यामुळं दोन्ही देशाला संधी आहे. बियर नव्हे, विस्की आणि रम आणि हे जे काही आत्ता मी तुम्हाला सांगितलं ते मादक पदार्थ स्वस्त होणार आहेत, कार स्वस्त होणार आहेत, भारतालाही मोठी संधी आहे. आता असा प्रश्न पडला असेल की हे फ्री ट्रेड ॲग्रीमेंट का केलं जातं आहे? अजूनही जागतिक व्यापारी संघटना WTOच्या विशिष्ट परिघामध्ये जो व्यापार होतो आहे त्याच्यामध्ये काही अडचणी आहेत आणि काही देशाला असं वाटतं की त्या कराराच्याही पेक्षा वेगळे दोन देशातले व्यवहार असू शकतात आणि त्यातनं दोन्ही देशाची गरज भागवली जाऊ शकते. आणि म्हणूनच एकीकडे अमेरिका हे वेगळ्या देशावरती कर लादून दोन देशामध्ये त्यांना जसं हवं आहे तशा पद्धतीची कर प्रणाली अस्तित्वात आणून एक प्रकारे दबाव देऊन दोन देशातले संबंध त्याचं मूल्यांकन करत असताना हे फ्री ट्रेड ॲग्रीमेंट खूप चांगलं आहे. आता हे UK बरोबर झाले, तसंच आपल्याकडच्या युरोपियन राष्ट्राबरोबरच आपण तशा पद्धतीचे करार करण्याच्या दृष्टीने विचारात आहोत. तसं जर झालं तर तुमच्या लक्षात येईल की आत्ताही जागतिक सगळ्या मानांकन संस्थांनी भारताचं मूल्यांकन करत असताना ही 6 ते 7 ह्या टक्क्यामध्ये मधल्या ह्या 6 ते 7 टक्क्याच्या दरम्यान वाढणारी अर्थव्यवस्था आहे असं त्याचं मूल्यांकन केलं आहे. म्हणजे काय, तर भारतामध्ये जे उत्पादित होणारे माल आहे किंवा सेवा आहे त्याचं मूल्य 100 रुपये असेल तर ते दरवर्षी 106 रुपये, 106 रुपये 5%, 106.5% किंवा 107 रुपये या गतीनं वाढत आहे. आणि भारत ही अशी एकमेव जागतिक अर्थव्यवस्था आहे की जी अर्थव्यवस्था ह्या गतीनं आपल्या विकासाचा दर आजही कायम राखू शकलेली आहे. या वर्षाच्या अखेरपर्यंत आपण जपानला मागं टाकून जगातली चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होईल. आणि म्हणूनच जे डोमेस्टिक कन्झम्पशन आहे 1.4 बिलियन मिलियन लोकांचं, तर 140 कोटी लोकांचं, ते जगाच्या एकूणच अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच अनेक सगळे देश हे भारताबरोबर येऊन व्यापार करायला तयार आहेत. आणि म्हणून महाराष्ट्राच्या परिघामध्ये ज्या गोष्टी घडत आहेत, जसं इन्फ्रास्ट्रक्चर मोठ्या प्रमाणामध्ये उभा राहत आहे, वाढवणसारखं बंदर येतं आहे, शक्ती महामार्ग करण्याच्या दृष्टीनं सरकार प्रयत्नशील आहे, पुरंदरला एअरपोर्ट त्यांना करायचा आहे. ह्या सगळ्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये सर्वसामान्य मराठी माणसाचं कॉन्ट्रीब्युशन रोजगार निर्मितीमध्ये संधी मिळवणं हे तर आहेच, पण व्यापारामध्ये आपण काय करू शकतो? जसं आता JNPTला त्यांनी 300 एकरचा एक SEZ ॲग्रिकल्चरसाठी तयार केला आहे, शेतीसाठी. आपल्याला त्यात काय करता येऊ शकतं? शेतीच्या ॲग्रिकल्चर SEZमध्ये काही मराठी तरुण त्यात कॉन्ट्रीब्यूट करू शकतात का? मराठी उद्योजक काही कॉन्ट्रीब्यूट करू शकतात का? किंवा वाढवणला जे 1.25 लाख कोटी रुपयाची उलाढाल वार्षिक ज्या होईल असं जिथे अपेक्षित आहे, किंवा जिथे जवळपास डायरेक्ट आणि इनडायरेक्ट मिळून 1.5 ते 2 लाख कोटी तरुणांना रोजगार मिळेल अशी अपेक्षा आहे, तर त्या वाढवण बंदराकडं अत्यंत बारकाईनं बघायला हवं, कारण तिथे आता वेगवेगळ्या पद्धतीचं प्रशिक्षण मराठी तरुणांना देण्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे. अर्थात वाढवण आणि परिसरातल्या मंडळींना तिथे प्रशिक्षित केलं जात आहे, पण त्या प्रक्रियेमध्ये महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यातला तरुण सहभागी होऊ शकतो, नव्हे त्यांनी ते व्हायलाच हवं. थांबूया आपण इथे. इथे पुन्हा तेच हे व्हिडिओ घराघरामध्ये जाऊ द्या, लोकांना कळू द्या की आम्ही केवळ राजकारणच नाही आहे तर अर्थकारणसुद्धा समजून सांगतो आहोत, कारण जगाच्या कोणत्याही संघर्षामध्ये पैसा महत्त्वाचा आहे. थांबूया.